Hello friends, welcome back to my channel, ज्याचं नाव आहे स्नेहल लोखंडे व्लॉग्स. तर आपण सकाळ सकाळ चाललो आहे. सध्या आपण बाहेर चाललो आहे गोंदवलेला, कारण की आज आहे पौर्णिमा आणि हनुमान जयंती. तर आपण पौर्णिमेला आपण गोंदवलेला जातो. तर हा जातानाचा थोडासा एक छोटासा व्ह्यू, म्हणजे सूर्य असा खूप छान असा उगवला होता. तर म्हटलं चला तुमच्याशी थोडं शेअर करावं. आणि आपण चाललो आहे कोरेगाव पुसेगाव मार्गे आणि हा तिथलाच थोडासा म्हणजे वाटेत असं छानसा असा सूर्याचा व्ह्यू होता. म्हणलं चला तुम्हाला दाखवावं. तर आपण गोंदवलेला वगैरे पोचलो, दर्शन वगैरे घेतलं, खूप छान. आणि तुम्ही बघताय त्याप्रमाणे खूप सारी गर्दी आहे, कारण की आज आहे हनुमान जयंती आणि पौर्णिमा पण आहे, त्याच्यामुळे लोक खूप सारे आले आहेत. कारण की तिथे जो आहे ना तो रामांचा अवतार आहे, भगवान राम यांचा तिथे अवतार आहे, त्याच्यामुळे तिथे खूप सारी गर्दी आणि खूप मोठी ला लाईन होती. तर आम्ही जेव्हा गेलो तेव्हा लाईन छोटी होती, त्यामुळे आमचं दर्शन जरासं लवकर झालं. तरी माझ्या मते नऊ साडेनऊ झाले असतील, आम्हाला खरं म्हणजे निघायला उशीर झाला होता. तर हे बघताय तसं असं अशी स्वच्छता आणि ह्याचा डिटेल ब्लॉग मी एक टाकलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. तर येता येता आम्ही जरंडेश्वर मार्गेच येत होते येत होतो. तर तिथे असंच हनुमान जयंतीनिमित्त सगळं करून ठेवलं होतं कार्यक्रम मस्त असा. तर आम्ही तिथे दर्शन घेण्यासाठी थांबलो. तर खरं म्हणजे मेन मंदिर हे वरती आहे, पण तिथे खालीसुद्धा एक मारुतीचे मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे. तिथे आम्ही पाय वगैरे पडलो आणि सुंदर अशी रांगोळी बघा तिथे काढली आहे. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही सकाळी गोंदवलेला जाऊन आलो आणि येताना जरंडेश्वरला पण जाऊन तुम्ही बघितलं तसं. आणि आत्ता संध्याकाळचे सव्वा सात सा साडेसात होत आलेत. तर मिस्टर म्हणत होते की इथल्याच साताऱ्याच्या शनी मारुती मंदिराच्या इथे जाऊयात पाया पडायला. म्हणलं चला, तर चाललो आहे आम्ही. तर आमच्यासोबत तुम्ही पण या. आणि आज मी संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे माझं. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक पण करा. आणि जर व्हिडिओ आवडला तरच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकताय साडेसातला दहा कमी म्हणजे सव्वा सात वाजून पाच मिनटं झालेले आहेत. तर चालू आहे आम्ही, तुम्ही पण चला आमच्यासोबत. सो let's go. तर मी थोडंसं तेल वगैरे घेतलं वाहण्यासाठी.
तर आता जाऊयात, चला. तर आवरून वगैरे आम्ही आलो आहोत इथे शनी मान मारुती मंदिराची इथे. तर हा असा तिथला व्ह्यू आहे. खूप छान असं मंदिर सजवलं आहे, कारण की आज हनुमान जयंती पण आहे त्यामुळे. तर दोन्ही मंदिर एकत्र आहेत. इथे समोर आहे ते शनी महाराजांचं आणि हे हे तुम्हाला दिसतंय ते मारुती रायाचं मंदिर आहे आतल्या साईडला. तर खूप छान असं मंदिर आहे, मोठं मंदिर आहे आणि भरपूर असे छोटे छोटे देव पण तिथे आहेत. तर त्याचा एक व्हिडिओ मी शॉर्ट. चला तर मग आलोय जाऊन मंदिरातून आणि आता बघा साडेआठ झाले. टायमिंग बघू शकता तुम्ही, साडेआठ वाजून पाच मिनटं झालेत आणि उशीर झाला आहे. स्वयंपाक करायचा आहे, तर चला स्वयंपाकाला स्टार्ट करूया. तर आज मी ढोबळी मिरचीची भाजी करणार आहे आणि चपात्या. तर चला सुरू करूयात. तर ढोबळी मिरचीची भाजी आपण करतो आहे. तर तेल तापत ठेवलं होतं कढई आणि तेलामध्ये मी थोडं जिरं वगैरे टाकलेलं आहे. जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा तुम्ही टाकू शकता. म्हणजे तुम्ही जर जर तुम्हाला कढीपत्ता वगैरे असेल तुम्ही टाकू टाकू शकता. माझ्याकडे नव्हता अवेलेबल, त्याच्यामुळे मी नाही टाकला. तर मग कांदा वगैरे टाकल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं. थोडंसं ट्रान्सपरंट असा कांदा झाला त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये जे आपलं बारीक चिरलेलं टॅमॅटो जे आहे ते तुम्ही टाकू शकता. टॅमॅटो वगैरे टाकायचं <clears throat> आणि टॅमॅटो टाकल्यानंतर छान असं त्याला परतून घ्यायचं, कारण की टॅमॅटो हे पूर्णपणे जर मेल्ट म्हणजे जे आहे ते पूर्णपणे कुचकरलं गेलं ना भाजीमध्ये तरच भाजीचं टेस्ट वगैरे चांगली लागते. तर टॅमॅटो छान असं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद, थोडीशी चटणी किंवा तुमचं गरम मसाला आहे, आम्ही गरम मसाला खातो वापरतो, तर तो गरम मसाला वगैरे टाकायचा आणि चवीनुसार तुमचं जी काही चटणी तुम्हाला तिखट कसं हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये चटणी टाकायची. तुमची चटणी किती पट तिखट आहे त्यानुसार तुम्ही चटणी टाकू शकता. तर आम्हाला थोडीशी तिखट भाजी खायला आवडते, त्याच्यामुळे मी थोडी चटणी जास्त टाकली, तुम्हाला दिसत असेल. गरम प मसाला पण आहे. तर बघा टॅमॅटो असं बारीक वगैरे होत असेल तर करायचं, नसेल होतं थोडं पाणी वगैरे टाकायचं, जेणेकरून काय होतं टॅमॅटो हे शिजलं जातं आणि झाकून वगैरे ठेवायचं. झाकून ठेवल्यानंतर टॅमॅटोला छान अशी वाफ बसते आणि ते शिजतं. शिजल्यानंतर पूर्ण जी ती ग्रेव्ही टॅमॅटो हे आहे ते कांदा तेल वगैरे सोडायला चालू करतं. त्याच्यानंतर मी टॅमॅटो थोडंसं असं मॅश करून घेतलं चमच्यानेच. त्याच्यामध्ये नंतर मी जी ढोबळी मिरची चिरली होती, तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही चिरू शकता, अजून बारीक पण चिरू शकता, पण मला थोडेसे अशी मीडियम साईजची अशी मी चिरली आहे बघा. तर ढोबळी मिरची वगैरे मी त्याच्यामध्ये टाकून घेतली आणि चांगलं छान असं हलवलं आणि थोडंसं झाकण वगैरे ठेवलं. तर एक वाफ छोटीशी अशी बसू दिली त्याला, तर म्हणजे ती थोडीशी मऊ वगैरे होईल. त्याच्यानंतर मीठ वगैरे त्याच्यामध्ये टाकायचं आणि मीठ टाकल्या मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा चांगली त्याला हलवून घ्यायची.
आणि झाकण वगैरे ठेवून तिला शिजवू द्यायची. आणि कारण की त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही आणि तिला जसं आहे तसे वाफेवरती शिजवून घ्यायची आणि सतत हलवत राहायचं, जेणेकरून काय होतं म्हणजे बिना पाणी टाकता जर भाजी तुम्ही शिजवली ना, अशी कुठली पण सुकी भाजी जी तुम्ही काही करत असाल तर ती खूप छान होती चवीला. पाणी टाकली की त्याचं चव जी आहे ना ती थोडीशी कमी होते, त्याच्यामुळं पाणी वगैरे काही टाकायचं नाही आणि जे आहे तेवढ्याच पाण्यामध्ये तिला शिजू द्यायची, कारण की ती शिजून जाते लगेच. तर मीठ वगैरे टाकल्यानंतर ना ती मऊ होते आणि पटकन लवकर शिजते. मीठ वगैरे टाकायचं आणि झाकून ठेवल्यानंतर बघा ही शिजली, कलर पण चेंज झाला तुम्ही बघताय तसं. आणि त्याच्यानंतर मग शेवटी शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकायचं आणि शेंगदाण्याचं कूट जर असं आबडधोबड असेल तर अजूनच छान लागतं. छोटे छोटे जे शेंगदाणे असतात ते खायला मध्ये आधी लागतात. तर भाजी वगैरे झाली पूर्ण, थोडीशी एक वाफ बसू दिली शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर आणि नंतर मी चपात्याला घेतलं आणि चपात्या करत होते. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे नेहमी गोळा घ्यायचा, थोडंसं लाटून त्याच्यामध्ये तेल लावायचं भरपूर पोटाशी आणि तो जे अशा पुरणपोळी जसं आपण भरतो तशी ते भरून घ्यायचा एकत्र आणि मग लाटायचा, जेणेकरून काय होतं चपाती लुसलुशीत मऊ आणि छान अशी फुगते. आणि तुम्ही कितीही बॅचलर असाल किंवा म्हणजे तुम्हाला जमतच नसेल चपाती वगैरे लाटायला, फुगत नसेल ना, तर ही ट्रिक नक्की करा, जेणेकरून तुमची चपाती खूप छान फुगेल. तर मग चला चपात्या वगैरे करून घेतल्या आणि आम्ही जेवायला बसलो. तर आजच्या दिवसाची जी सांगत आहे, जी एंड आहे तो आम्ही इथंच केला. तर जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक पण करा आणि व्हिडिओ आवडली तरच तुम्ही सबस्क्राईब करा, अदरवाईज तुम्ही नाही केलं तरी काही हरकत नाही. मी अजून मेहनत करेन आणि अजून छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. तोपर्यंत चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर असंच खात राहा, एन्जॉय करत राहा आणि छान असा.